हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज गावाला आलो होतो. बघू शकता कांद्याला पाणी सोडलंय, पण काय सांगायचं, लाईटच गेली. हे बघा, बाऱ्याचं पाणीच गेलंय. आता एक दहा मिनिटापूर्वी लाईट गेली, त्यामुळे म्हणलं चला सर्वांना सांगूया की आमचं गाव कसं आहे. पाहू शकता तुम्ही आंब्याला कसा मोहर आलाय ते. अतिशय छान असं आमचं गाव बघू शकता सगळेजण. गावाकडच्या माणसांनी आंब्याच्या खालून सगळं जाळून काढले, कारण आता आंब्याचा सीझन आलेला आहे. त्यामुळे पाहू शकता एकदम छान मोहर आलाय, परंतु काय सारखं आभाळ येते आणि त्यामुळं मोहर गळून चाललाय. हे पहा आमचे बटाटे कसे आहेत, कमेंट करून सांगा यावर्षी बटाटे कसे आलेत ते. बघू शकता आता जवळ आलोय, पाटातून चालले वावराच्या. वावराच्या कडेला चिंचेचं झाड आहे आणि आता मी त्या झाडापाशी आलेलो आहे. चिंचा देखील पाहिल्यात. पाहू शकता चिंचा कशा खाली पडल्यात बघा. ही किती छान चिंच आहे, पिकून एकदम मस्त झाले चिंचा. बघा आता वावराच्या इकडल्या कडेला आलोय आणि आता थोड्याच वेळात गव्हाच्या वावरात प्रवेश. हे बघा गहू कसा छान गहू आलाय, मस्त. एक आठ पंधरा दिवसामध्ये वावर झाकळून जाईल. झाकळून जाईल म्हणजे वावर दिसणार नाही, म्हणजे पाणी कमी लागतं. हे बघा आंब्याचा मोहर. हे आपण वावराच्या कडेला आंबे आहेत, पाहू शकता. मी आलोय गावाला. बघू शकता पाठीमागे वावरं भिजवले, तिकडं त्या साईडला बाजरी पेरली आहे, जे खाली आपल्याला वाफे दिसत आहेत. हे बघा इकडं या साईडला बाजरी पेरली. धरणाचं पाणी पण जवळच आहे, अतिशय शेताला लागूनच पाणी जवळ आहे, त्यामुळे पाण्याचा काही तुटवडा नाही. परंतु करायला कोण नाही, कारण काय गावाला सगळेच लोक आपापल्या कामामध्ये असतात आणि आपल्याकडे मग मजूर नाही भेटत, त्यामुळे थोडंसं लेट होते. पाहू शकता गहू किती छान आहे. आता चाललोय घराकडं, राऊंड मारून झाला, खाली जायचं होतं पण खाली नको आहे आता.
हे पहा, याला काय म्हणतात? हे आहे आमचं पेरणी यंत्र. त्या साईडला कांदे आहेत. ह्या यंत्राला काय म्हणतात तुमच्याकडे? कमेंट करून सांगा सर्वांनी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.